नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आज घेऊन आलो शेतकरी मित्रांनो, कारण खूप प्रतीक्षेनंतर अखेर धाराशिव जिल्ह्यातील पीक विम्याचे 134 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2020च्या पीक विम्याचा निकाल हा 24 नोव्हेंबर रोजी लागलेला होता आणि त्यावेळेस न्यायालयाने स्पष्ट केलं होतं की 134 कोटी रुपये हे राज्य शासनाच्या हिश्श्यापोटी व 94 कोटी रुपये जे कोर्टात शिल्लक होते ते असे मिळून 226 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्याचा आदेश विमा कंपनीला उच्च न्यायालयाने दिलेला होता. परंतु या सर्व गोंधळामध्ये 2 महिन्यात हे पैसे वाटप करण्याचा आदेश न्यायालयाचा असताना 2 महिन्यामध्ये राज्य शासनाकडून कुठल्याही प्रकारचा GR न काढल्यामुळं राज्य शासनाच्या या विलंबामुळं अखेर हे 134 कोटी जे अडकलेले होते, अखेर ते 134 कोटी रुपयाचा GR राज्य शासनाकडून काढण्यात आलेला आहे. 11 फेब्रुवारी रोजी राज्य शासनाकडून 134 कोटी रुपयाचा GR काढण्यात आलेला आहे. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील खरीप हंगाम 2020च्या पीक विम्याचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. त्याचबरोबर जे 94 कोटी रुपये सध्या कोर्टामध्ये अडकलेले आहेत, कारण जे कोर्टामध्ये शिल्लक असलेले 75 कोटी रुपये जे होते त्या 75 कोटीचे व्याजासहित 94 कोटी रुपये हे कोर्टाने जिल्हाधिकारी यांना वर्ग केलेले होते. परंतु परत एकदा विमा कंपनी कोर्टात गेल्यामुळं त्या त्या पैशासाठी सुनावणी अडकलेली होती. 1 तारीख, 2 तारीख, परत 6 तारीख असे मिळून 1 ते 2 सुनावण्या 94 कोटी रुपयाच्या झालेल्या असल्या तरी आज किंवा उद्या या 94 कोटी रुपयाचीही सुनावणी होणार आहे. त्यामुळं राज्य शासनाकडून मिळालेले 134 कोटी व ते 94 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. परंतु यात महत्त्वाचा मुद्दा जर पाहिला गेला, ज्या कृषी विभाग व महसूल विभागाकडून 134 कोटी रुपयासाठी प्रयत्न करण्यात आले, ते प्रयत्न 2 महिन्यात जरी सक्सेस झालेले नसले तरी राज्य शासनाकडून या गोष्टीची दखल घेतलेली आहे व राज्य शासनानं याबाबत 134 कोटी रुपये देण्याचा शासन निर्णय जारी केलेला आहे. त्यामुळं आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की ते 94 कोटी रुपयाचा निकाल लागल्यानंतरच पैसे वाटप होणार की 134 कोटी रुपये सेपरेट वाटणार, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 4 ते 5 वर्षापासून अडकलेला पीक विमा कधी मिळणार ही अपेक्षा सर्व शेतकऱ्यांची असताना आलेले 94 कोटी रुपये न वाटल्यामुळं ते परत कोर्टात अडकलेले आहेत. परंतु आता जे 134 कोटी रुपयाचा GR राज्य शासनानं काढलेला आहे त्याचे पैसे पुढील 1 ते 2 दिवसामध्ये जिल्हा कृषी अधिकारी किंवा जिल्हा कृषी विभागाला हे पैसे जमा होणार आहेत. आता यामध्ये सर्व गोष्टीची पार्श्वभूमी जर पाहिली गेली, 94 कोटी रुपये आलेले ते परत कोर्टामध्ये विमा कंपनीला घातलेले आहेत, परंतु न्यायालयीन निर्णय जो होईल तो होईल टोटल 94 कोटी रुपयाचा, परंतु आता आलेले तर 134 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करणं गरजेचं आहे. अन्यथा परत एकदा विमा कंपनी जर कोर्टात गेली तर शेतकऱ्यांमध्ये अडचण निर्माण होऊ शकते. परंतु जो महत्त्वाचा प्रश्न होता, जो विलंबाने का होईना राज्य शासनाकडून 134 कोटी रुपयाचा GR काढण्यात आलेला आहे आणि तो GR काढल्यामुळं 134 कोटी रुपये आता महसूल व जिल्हा कृषी विभागाकडे पैसे जमा होणार आहेत व त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. जर या सर्व गोष्टीची पार्श्वभूमी पाहिली गेली, 94 कोटी रुपये हे येऊनही वाटप करण्यात आले नसल्यामुळं परत कोर्टात अडकलेत. तर आता अपेक्षा शेतकऱ्यांतून एकच आहे की 134 कोटी रुपये आता आलेले आहेत, तर तात्काळ हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करा, अन्यथा विमा कंपनी परत एकदा या पैशावर एकदा दावा केल्यानंतर हेही पैसे अडकण्याची चिंता आहे. त्यामुळं तात्काळ जो 94 कोटी रुपयाचा निर्णय कोर्टाचा जो येईल तो येईल, परंतु आता 134 कोटी रुपये जे राज्य शासनाकडून येणार आहेत ते तरी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ वर्ग करणं अपेक्षित आहे. खूप दिवसानंतर, कारण 2 महिन्याच्या आत हे 134 कोटी रुपये राज्य शासनाकडून विमा कंपनी असो किंवा जिल्हाधिकाऱ्यांनी पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया होणं गरजेची होती, परंतु 2 महिने उलटून जाऊनही राज्य शासनानं उशीर केल्यामुळं आलेले 94 कोटी रुपये परत एकदा कोर्टात अडकलेले आहेत. खूपही उशीर झालेला असला तरी कमीत कमी आता राज्य शासनाने ही बुद्धी सुचलेली आहे आणि 134 कोटी रुपये धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. खूप मोठी बातमी आहे, खूप आनंदाची बातमी आहे, कारण या 134 कोटी रुपयासाठी 94 कोटी रुपये अडकलेले आहेत, परंतु हे पैसे येणं महत्त्वाचं होतं आणि आता राज्य शासनाकडून शासन निर्णय काढण्यात आलेला आहे व या शासन निर्णयाच्या आधारे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर हे पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि खूप आनंदाची अपडेट सर्व शेतकऱ्यांना द्यायची होती, कारण 94 कोटी रुपयाला जितका उशीर झाल्यामुळं वाटप थांबलं ते आता 134 कोटीला होऊ नये, कारण 94 कोटी रुपयाचा निकाल आज ना उद्या येणारच आहे, परंतु 134 कोटी रुपयाचं वाटप तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर होणं गरजेचं आहे. परंतु अडकलेला पीक विमा अखेर मंजूर तरी झाला आणि राज्य शासनाकडून GR काढून हे पैसे तरी मंजूर झाले. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हे पैसे वर्ग केले जाणार आहेत. हेक्टरी 9,000 रुपयेप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे दिले जाणार आहेत. हीच एक सर्व शेतकऱ्यांना अपडेट द्यायची होती आणि 94 कोटी रुपयाचे अपडेट येतात तात्काळ आपण चॅनलवर व्हिडिओ बनवू. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण 94 कोटी रुपयाचा निर्णय आज किंवा उद्या कधीही अचानक येऊ शकतो. त्याबाबत अपडेट येतात तात्काळ चॅनलवर व्हिडिओ देण्यात येईल. परंतु 134 कोटी रुपये राज्य शासनाकडून 11 तारखेला मंजूर करण्यात आलेले आहेत.
पुढील 1 ते 2 दिवसात हे पैसे वर्ग होतील. आता पाहणं गरजेचं आहे की कृषी विभागाकडून हे तात्काळ पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर कधी वर्ग होतात. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.